30 डिसेंबर 2023 रोजी जालना रेल्वे स्थानकावरून वंदे भारत एक्सप्रेस या आधुनिक रेल्वेचा शुभारंभ मान्यवरांच्या हस्ते करण्यात आला. याप्रसंगी राज्याचे गृहमंत्री तथा उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या हस्ते या रेल्वेला हिरवा झेंडा दाखवून जालना ते मुंबई ही आधुनिक रेल्वे आजपासून धावणार असल्याची माहिती राज्याचे उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी दिली आहे. तसेच यावेळी बोलताना केंद्रीय रेल्वे राज्यमंत्री रावसाहेब पाटील दानवे यांनी सांगितले आहे की ही आधुनिक वंदे भारत रेल्वे ही जालना ते मुंबई तसेच रेल्वे विभागाने 2014 ते 2023 पर्यंत अत्यंत गतीने प्रगती केली आहे व सर्व देशभरात रेल्वे लाईन ह्या मोठ्या प्रगतीपथावर आपले काम करत आहे, असं मत यावेळी दानवे यांनी व्यक्त केलं आहे. तसेच येणाऱ्या 2024मध्ये देशाचे पंतप्रधान नरेंद्रभाई मोदी हेच होणार असून पुन्हा मोठ्या जोमाने ते काम करणार आहे व प्रत्येक कानाकोपऱ्यात रेल्वेचे जाळे पसरवणार असल्याचं मत सुद्धा यावेळी दानवे यांनी व्यक्त केलं आहे. तसेच यापूर्वीच्या सरकारमध्ये महाराष्ट्राला फक्त 1600 कोटी रुपये मिळत होते, मात्र मोदीजी सरकारमध्ये 12,000 कोटी रुपयांचे बजेट या रेल्वे विभागाला मिळालं आहे. तसेच 2024 पर्यंत देशातील प्रत्येक भागात रेल्वे लाईन या विद्युत होणार असल्याची माहिती सुद्धा रेल्वे राज्यमंत्री रावसाहेब पाटील दानवे यांनी जालना येथे दिली आहे. या उद्घाटनाप्रसंगी केंद्रीय रेल्वे राज्यमंत्री रावसाहेब पाटील दानवे, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, पालकमंत्री अतुल सावे, विरोधी पक्षनेते अंबादास दानवे, राजेश राठोड, बबनराव लोणीकर, आमदार संतोष पाटील दानवे, आमदार नारायण कुचे, आमदार राजेश राठोड, माजी मंत्री अर्जुनराव खोतकर, आमदार कैलास गोरंट्याल आदी मान्यवर उपस्थित होते. Star 1 Maharashtra न्यूजसाठी प्रतिनिधी मजहर खान पठाण, भोकरदन.
केंद्र सरकारचे रेल्वे राज्यमंत्री माननीय रावसाहेब पाटील दानवे, अतुलजी सावे, अंबादासजी दानवे, बबनरावजी लोणीकर, संतोषजी दानवे, नारायणजी कुचे, राजेशजी राठोड, अर्जुनराव खोतकर, कैलासजी गोरंट्याल, मंचावर उपस्थित जिल्हाधिकारी, सीईओ, सर्वच सन्मान्य अतिथी आणि उपस्थित सर्व भगिनी आणि बंधूंनो, आज जालन्याकरता ही खरोखर अतिशय आनंदाची गोष्ट आहे की वंदे भारत ही आधुनिक भारताची ट्रेन जालना.